विद्यार्थी मित्रांनो, या क्लासमध्ये आपण बघणार आहोत की आता M S P T exam उद्या आहे, त्यामुळे एक्झामची नेमकी तयारी काय करायची, कोणते कोणते पॉईंट्स करायचे, कोणते सोडून द्यायचे, किंवा आता कमी वेळ राहिलेला आहे तुमच्याकडं, उद्या नऊ वाजता साडेनऊ वाजता एक्झाम आहे, त्यामुळे नेमकं काय करायचं ते आपण या क्लासमध्ये थोडक्यामध्ये बघणार आहोत. हे बघा, तुम्ही टाईप वाईज जायचं, म्हणजेच सगळ्यात महत्त्वाची टाईप कोणती आहे बघा, आपला चॅप्टर कोणता आहे, इंटिग्रेशन. इंटिग्रेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाच्या कोणत्या टाईप आहेत? पहिला आहे partial fraction, integration integration by partial fraction, integration by partial fraction. तर पार्शियल फ्रॅक्शनचं एक एक्झाम्पल कंपल्सरी विचारतात कोणत्याही एक्झाममध्ये, तुम्ही काढून बघा पार्शियल फ्रॅक्शनचं. तर पार्शियल फ्रॅक्शन ही टाईपमध्ये प्रत्येकाने आज कमीत कमी तीन एक्झाम्पल जे I M P I M P आहेत, सगळे इम्पॉर्टंट एक्झाम्पल, तीन एक्झाम्पलची फुल प्रॅक्टिस करायची. बाकीचे सिमिलरली सॉल्व्ह करू शकता, A upon B upon C upon, त्याच्यानंतर ए बी सीच्या व्हॅल्यू काढायच्या, इंटिग्रेशन काढायचं आणि वन अपॉन नंतर जे काय असेल ते. दुसरं आहे integration by substitution method, integration by substitution method, integration by substitution method. Substitution method मध्ये काय, सबस्टिट्यूशन मेथडचे प्रॉब्लेम कसे ओळखायचे, पार्शियल फ्रॅक्शनचे प्रॉब्लेम कसे ओळखायचे, one upon x plus one, x plus two. आता समजा हा प्रॉब्लेम दिसला तुम्हाला, one upon x into x plus one d x, कशाचा प्रॉब्लेम आहे हा? पार्शियल फ्रॅक्शनचा. त्याच्यामध्ये एक्स आहे, एक्स प्लस वन आहे, फॅक्टर आहे, तर पार्शियल फ्रॅक्शनचा प्रॉब्लेम आहे. सबस्टिट्यूशन मेथडचे प्रॉब्लेम कसे ओळखायचे? सबस्टिट्यूशन मेथडमध्ये एखादा प्रॉब्लेम आहे, समजा आता एक प्रॉब्लेम लिहिला मी साइन एक्स कॉस एक्स किंवा one upon x log x, one upon x log x. आता मला सांगा वन अपॉन एक्स लॉग एक्सला मी काय लिहू शकतो? इंटिग्रेशन वन बाय एक्स आणि one by log x d x असं लिहू शकतो. खालचा एक्स वन बाय एक्स वेगळा लिहायचा आणि हा लॉग एक्सला वन बाय लॉग एक्स, दोघांना वन अपॉन वन अपॉन वेगळा लिहायचं. आता मला सांगा लॉग एक्स इथं खाली बघा काय आहे, लॉग एक्स, लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय असतो? वन बाय एक्स. बघा इथं लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह वन बाय एक्स, याचा अर्थ एखाद्या फंक्शनमध्ये त्याचा डेरिव्हेटिव्ह आला का बघायचं, तो प्रॉब्लेम असेल सबस्टिट्यूशन मेथडचा. आणि मग लॉग एक्स बरोबर टी पुट करायचं, त्या लॉग एक्सला टी म्हणायचं, वन बाय एक्स त्याचा derivative d x one by x d एक्सला D T म्हणायचं, प्रॉब्लेम होतो one by t, one by टीचं इंटिग्रेशन काय करायचं? Log t. अशा पद्धतीने आपण याला सॉल्व्ह करायचं. हे झालं सबस्टिट्यूशन मेथड. त्याच्यानंतर तिसरी मेथड आहे integration by parts, integration by parts.
इंटिग्रेशन बाय पार्ट्स म्हणजे काय? इंटिग्रेशन बाय पार्ट्स म्हणजे U V rule, U into V D x. दोन फंक्शन, पाच फंक्शन असतात, logarithmic, L I A T, logarithmic, inverse, exponential, algebraic, trigonometric. या पाच मधले कोणते दोन देतात. यू व्ही रूल हा फॉर्म्युला वापरायचा. You as it is, दोन फंक्शनचं मल्टिप्लिकेशन आहे तर पहिला ॲज it is ठेवायचं. Integration of v d x minus दोन वेळेस इंटिग्रेशन, असा ब्रॅकेट टाकायचा दोघांमध्ये, मध्ये घ्यायचं पुन्हा एकदा व्ही डी एक्स. बघा इथं सुद्धा व्ही डी एक्स आहे, इथं व्ही डी एक्स आणि d u by d x, bracket close करून लास्टला एक डी एक्स घ्यायचं. हे सूत्र अतिशय महत्वाचं आहे. हे सूत्र, हे फॉर्म्युला तुम्ही परफेक्टली पाठ करायचा. या फॉर्म्युलाचे एक्झाम्पल कंपल्सरी विचारतात म्हणजे विचारतात, मग या हा पाठ करायचा परफेक्टली. आता समजा तुम्हाला प्रॉब्लेम आला x e raise to x d x, तर इथं तुम्ही एक्स कोण एक्स कोणतं फंक्शन असते? अल्जेब्राईक फंक्शन. ई म्हणजे exponential function, e raise to x, a raise to x असं. तर एल I T rules अगोदर कोणते? एल I A, ए म्हणजे याला म्हणायचं यू आणि एक्सला यू म्हणायचं, ई रेस टू एक्सला व्ही म्हणायचं, फॉर्म्युल्यामध्ये ठेवायचं, इंटिग्रेशन डेरिव्हेटिव्ह ठेवायचे, काढायचं, तुम्हाला माहित आहे. तर इंटिग्रेशन बाय पार्ट्स हे तीन टाईप एकदम परफेक्ट करायचा. बाकी तुम्ही तेवढं फोकस करू नका, या तीन टाईपवर फोकस कराय. तीन टाईपचे प्रत्येक टाईपचा एक चार चार मार्काचा प्रश्न म्हणजे या ठिकाणी बारा मार्क तुमचे कव्हर झाले. चला चौथी टाईप, चौथी टाईप कोणती आहे? इंटिग्रेशन, इंटिग्रेशन, इंटिग्रेशनच्या properties, properties of definite integration, properties of definite integration, properties of definite integration. Properties म्हणजे काय? Integration a to b f of x d x बरोबर a to b f of a plus b minus x d x, किंवा एक्सच्या ठिकाणी a plus b minus x ठेवायचं किंवा एक्सच्या ठिकाणी ए मायनस एक्स ठेवायचं, झिरो टू ए असेल तर. या प्रॉपर्टीचे example compulsory, adding one and two, ते जे एक्झाम्पल आहे प्रॉपर्टीचे एक्झाम्पल सर्वांनी परफेक्ट करायचे. मी तुम्हाला एका व्हिडिओ क्लासमध्ये सुद्धा टाकलेलं आहे प्रॉपर्टीचे एक्झाम्पल. याच्यानंतर पाचवं डिफरन्शियल इक्वेशन मध्ये order and degree, order and degree of differential equation, याच्यावर दोन मार्काचा प्रश्न कंपल्सरी येते. ऑर्डर म्हणजे काय, डिग्री म्हणजे काय ते तुम्हाला माहिती आहे. वाटल्यास मी याच्यानंतर एक I am P क्वेश्चनचा प्रत्येक टाईपचा एक एक क्वेश्चन घेईन वाटल्यास. ऑर्डर आणि डिग्री म्हणजे काय, तर याच्यावर एक कंपल्सरी दोन मार्काचा प्रश्न येते. हे झाले चार, चार एक चार, दोन चार तीन बारा, चार चौक सोळा, सतरा, अठरा, अठरा मार्क तुमचे परफेक्ट झाले. तुम्ही असे सिंपल सिंपल कव्हर करा. ऑर्डर डिग्री झालं. याच्यानंतर पाच टाईप झाले आपल्या ऑर्डर डिग्री. नंतर करायचं आता डिफरन्शियल इक्वेशन मध्ये ऑर्डर डिग्री मध्ये डिफरन्शियल इक्वेशन मध्ये हे जे डिफरन्शियल इक्वेशन आपला टॉपिक आहे, डिफरन्शियल इक्वेशन, याच्यामध्ये ऑर्डर डिग्री कंपल्सरी येते. ऑर्डर अँड डिग्री काढा, याचा एक प्रश्न compulsory, one question is compulsory on order and degree. Order डिग्रीच्या नंतर कशावर क्वेश्चन येते? दोन टाईप करा, तीन असतील तर तुम्ही दोन परफेक्ट करा, एक ऑर मध्ये जाईल. लिनियर डिफरन्शियल इक्वेशन करा, एक फॉर्मेशन करा, formation of differential equation, formation of differential equation. Formation म्हणजे तुम्ही डिफरन्शिएट करायचं, डिफरन्शिएट करून डेरिव्हेटिव्ह काढायचा. फॉर्मेशन एक करा, याच्यावर कंपल्सरी क्वेश्चन येईल. आणि लिनियर डिफरन्शियल इक्वेशन एक करा, linear differential equation, linear differential इक्वेशनवर compulsory question येतो. हे तीन टाईप करून टाका डिफरन्शियल मध्ये, बाकीचे सोडून द्या, जास्त कन्फ्युज होत असेल तर होत असेल तर करा, पण हे कंपल्सरी करा, बाकीचे ऑर मध्ये क्वेश्चन जाईल त्याचा. म्हणजे linear differential equation dy by dx plus P y equal to Q, तिथं पी काढायचं, क्यू काढायचं, इंटिग्रेटिंग फॅक्टर आणि जनरल सोल्युशन. त्याच्यानंतर फॉर्मेशन, इथं differentiate with respect to x करायचं आणि आर्बिट्ररी कॉन्स्टंट एलिमिनेट करायची आणि ऑर्डर आणि डिग्री, या तीन वर एक एक क्वेश्चन, दोन मार्क, चार मार्क, चार मार्क्स, म्हणजे टोटल किती झाले मार्क हे six eight mark, ten mark तर तुमचे फिक्स झाले, बाकीचे जाऊ द्या, काय ऑर मध्ये जातील किंवा ते करायचं नाही. आता फास्ट मध्ये एवढं करून टाकायचं प्रत्येकाचे. याचे फॉर्मेशनचे दोन एक्झाम्पल, याचे दोन example, I M P I M P बघा बुकमध्ये जे जास्त वेळेस विचारलेत, मागचे क्वेश्चन पेपर बघा, applied mathematics, M S B T applied mathematics टाका, तुम्हाला खूप सारे प्रिव्हियस एक्झामचे क्वेश्चन पेपर येतील, त्याच्यामध्ये बघा. तर अतिशय इम्पॉर्टंट टाईप आहेत या. याच्यानंतर याच्यानंतर आहे न्यूमरिकल मेथड. हे टॉपिक परफेक्ट करायचं एकदम. याच्यामध्ये न्यूमरिकल मेथडमध्ये बायसेक्शन मेथड असेल, रेग्युलर फॉल्सी मेथड असेल किंवा न्यूटन रॅप्सन मेथड असेल, या तिन्ही मेथडवर एक क्वेश्चन येतो. आणि दुसरं को दुसरं तीन equation, three linear equation in three variable, याच्यावर तुमचं गॉस एलिमिनेशन मेथड असेल, गॉस सायडल मेथड असेल किंवा जाकोबीज मेथड असेल, याच्यावर तीनवर एक क्वेश्चन येतो. Jacobi's method, Gauss elimination method, Gauss Seidel method, Jacobi's method, हे तीन ती three linear equation in three variable, system of three linear equation in three variable, याला सुद्धा हे तीन टाईप आणि हे तीन टाईप, सहा टाईप परफेक्टली करायच्या. सहा मधल्या चार टाईपवर कंपल्सरी क्वेश्चन येणार म्हणजे येणार, म्हणजे तुमचे सोळा मार्क झाले. आणि त्याचबरोबर लास्टचा जो न्यू लास्टचा जो प्रोबॅबिलिटी हा टॉपिक्स आहे, प्रोबॅबिलिटीमध्ये प्रोबॅबिलिटीमध्ये तुम्ही तीनच डिस्ट्रीब्युशन आहे, अतिशय छोटा टॉपिक आहे. तीन डिस्ट्रीब्युशन पैकी दोन डिस्ट्रीब्युशन परफेक्ट करा, दोन डिस्ट्रीब्युशन बायनॉमियल करा, नॉर्मल डिस्ट्रीब्युशन करा, एखादं पॉइझन डिस्ट्रीब्युशन सोडून द्या, बायनॉमियल करा, नॉर्मल डिस्ट्रीब्युशन करून टाका, तिथं तुम्हाला आठ मार्क कंपल्सरी, बाकी एखादं डिस्ट्रीब्युशन तुम्ही सोडून देऊ शकता. म्हणजे तुम्ही न्यूमरिकल मेथडमध्ये सर्वच्या सर्व सहा टाईप करायच्या. आणि प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशनमध्ये याच्यात सुद्धा काही I am P question तुम्हाला मी सांगलेले आहेत, पुन्हा एकदा बघू वाटल्यास. प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन, प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन मध्ये बायनॉमियल कंपल्सरी करायचं, बायनॉमियल आणि नॉर्मल दोन कंपल्सरी करायचे. आता तुम्हाला कधी कधी काय होते, बायनॉमियलचे आणि पॉइझन डिस्ट्रीब्युशनचे प्रॉब्लेम ओळखता येत नाही. तर बायनॉमियल आणि पॉइझन डिस्ट्रीब्युशन मध्ये काय, पॉइझन डिस्ट्रीब्युशन मध्ये number of sample hundred two hundred असे असतात. बायनॉमियल मध्ये काय असतात, ten sample, coin toss five time six time, दहा किंवा दहा, दहा पंधरा पर्यंत सॅम्पल असतात, राईट. आणि नॉर्मल डिस्ट्रीब्युशन मध्ये तुम्हाला स्टँडर्ड डेव्हिएशन हा शब्द दिसला की समजून घ्यायचा हा नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचा प्रॉब्लेम आहे. अशा पद्धतीने एक्झाम एक्झाममध्ये तुम्ही एक्झामची तयारी उद्यासाठी करू शकता. आता फास्टमध्ये प्रत्येक सगळ्या या टाईपचे दोन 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 एक्झाम्पल करायचे, आधी सर्व फॉर्म्युले वाचत राहायचे. फॉर्म्युले वाचल्याच्या नंतर त्या प्रत्येक टाईपवरचे एक्झाम्पल करायचे. आता मी जेवढ्या काही टाईप सांगलेले आहेत सगळ्या टाईपमध्ये सर्वांनी एक्झाम्पल करायचे, सिस्टमॅटिक पेपर सॉल्व्ह करायचा. तुम्ही एखादा प्रॉब्लेम तुम्हाला येत नसेल तरी पण तुम्ही त्याच्या स्टेप सॉल्व्ह करायचं. जसं की फॉर्म the differential equation म्हटलं डिफरन्शिएट करायचं. इंटिग्रेशनचा क्वेश्चन आला तर बघायचा टाईपचा कोणत्या टाईपचा आहे तो आणि कोणत्या टाईपचा क्वेश्चन आहे बघून मग तुम्ही त्याला त्या मेथडला सॉल्व्ह कसं करायचं. पार्शियल फ्रॅक्शनमध्ये पार्शियल फ्रॅक्शन करावे लागतील, सबस्टिट्यूशनमध्ये पुट करावं लागेल, युव्ही रूलमध्ये फॉर्म्युला लिहायचा आणि फॉर्म्युल्यात किमती ठेवायच्या, एक मार्क तुम्हाला मिळते. असे तुमचे दहा पंधरा मार्क होतात. तुम्ही स्टेप स्टेप जर करेक्ट केली तर तुम्हाला टेन टू फिफ्टीन मार्क्स तुमचे असे होऊन जातात. ब्लँक सोडायचं नाही, प्रत्येक प्रश्नाला तुम्ही ट्राय करायचं आणि त्यामुळे तुम्हाला खूप सारे मार्क्स मिळतील. चला सर्वांना उद्याच्या पेपरसाठी all the best. Thank you.